धनु ही राशीचक्रातील नववी राशी आहे. निसर्ग कुंडलीत ही राशी नवव्या स्थानी येते. या राशीचा अंमल मांड्यांवर असतो. धनु राशी ही विषम पुरुष द्विस्वभाव राशी आहे. धनु राशीचे स्वामी गुरु महाराज आहेत. त्यांच्या प्रभावामुळे जातक हा धार्मिक आणि सात्विक प्रवृत्तीचा असतो. अधिकारप्रिय, न्यायप्रिय, करुणामय आणि सदैव आपल्या मर्यादेत राहणे या लोकांना फार आवडते. धनुराशीचं प्रतीक आपण पाहिलं तर अर्धा शरीराचा धनुर्धारी पुरुष आणि अर्ध शरीर अश्वाचं म्हणजे घोड्याचं असतं. यातून काय आहे की पहिली गोष्ट म्हणजे यांचा द्विस्वभाव स्पष्ट होतो. कोणताही निर्णय घेतात तेव्हा एकदा, दोनदा, तीनदा, कधी कधी चारदाही विचार करतात. म्हणजे यांचे निर्णय पटकन होत नाहीत. काही प्रश्नांवर तर निर्णयच होऊ शकत नाही. हा द्विस्वभाव राशीचा एक थोडासा नकारात्मक विषय जर बघितला, पण यामध्ये सकारात्मक काय आहे की यांचे निर्णय सहसा चुकत नाहीत. द्विस्वभाव राशी आपण पाहिल्या तर त्या सगळ्यांचं एक वैशिष्ट्य दिसून येतं, म्हणजे यांचे निर्णय पटकन कधीच होत नाहीत. राशीचक्रामध्ये मिथुन, कन्या, धनु आणि मीन या चार राशी द्विस्वभावी आहेत. या राशीचे स्वामी बुध आणि गुरु ग्रह आहेत. बुद्धिमत्ता आपण बुधावरून पाहतो तर ज्ञान गुरुवरून पाहतो. जिथे बुद्धिमत्ता असते तिथे विचार देखील हे असतातच. विचार असतात म्हणूनच द्विस्वभाव निर्माण होतो. थोडा संभ्रम निर्माण होऊन निर्णय घ्यायला वेळ लागतो. आता तो त्यांचा स्वभावाचा एक भाग झाला. मग धनुराशीचे पुरुष हे द्विस्वभावी आहेत म्हणून निर्णय घ्यायला उशीर होतो. मात्र एकदा निर्णय घेतला की ते त्यावर ठाम राहून त्या दिशेने मार्गक्रमण करतात. इकडे तिकडे अजिबात लक्ष न देता ते आपल्या निर्णयापर्यंत, ध्येयापर्यंत पोहोचतातच. धनुपुरुषांच्या बाबतीत एक महत्वाची गोष्ट म्हणजे यांना समोरील व्यक्तीकडून अपेक्षा न ठेवता उत्तम सन्मान मिळतो. कारण त्यांची वागण्याची, बोलण्याची, मार्गदर्शन करण्याची पद्धती तशी असते, त्यांचं व्यक्तिमत्व तसं असतं. लोक यांच्याकडे सल्ला मागतात, तो सल्ला योग्य असल्यामुळे स्वाभाविकपणे मान हा मिळतोच. धनुराशीचा जर आपण विचार केला, यांच्या कर्मस्थानात कन्या रास येते, जी बुध ग्रहाची बुद्धिमान मात्र द्विस्वभावी रास आहे. परिणामी आयुष्यात वाटचाल करताना या दृष्टीने ते थोडे संभ्रमात असतात. भाग्याचा विचार केला असता भाग्यस्थानात रवी ग्रहाची सिंह रास येते, त्यामुळे त्यांचं भाग्य उज्ज्वल असतं, कारण रवी हा देणारा दाता आहे. धनुपुरुषाचं आयुष्य यशस्वी होण्यासाठी त्यांच्या पत्रिकेत गुरु, मंगळ, रवी हे शुभ स्थानात आणि शुभ योगात असावेत. त्यामुळे यांचं आयुष्य उत्तम, परिपूर्ण आणि यशस्वी पद्धतीने घडतं.